सीओ प्रियांका टोंगे मॅडम, उघडा डोळे आणि बघा नीट. अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागातील सफाई कामगार पगार न दिल्याने काम बंद आंदोलन त्यांचे सुरू आहे. तो त्यांचा हक्क आहे. मात्र अख्ख्या शहरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. प्रत्येक वार्ड व गल्लीत प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. रोगराई शहरात पसरण्याची शक्यतेने नागरिक धास्तावले आहेत. नगर परिषदेचे लेखापाल तसेच इतर प्रमुख कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या. त्यांनी आपली थकीत बिले काढून मोकळे झाले. राहिला साहिला गुत्तेदारांनी बदली झालेल्या लेखापालांना हाताशी धरून गुत्तेदाराची बिले काढली. त्यामुळे नगर परिषदेची तिजोरी रिकामी झाली असणार. त्यामुळे सफाई कामगाराचे दुसऱ्या महिन्याचा पगार काढायला अडचण येत असल्याची चर्चा होत आहे. सीओ मॅडम त्यांना एकीकडे आड आणि एकीकडे विहीर झाली असल्याची अवस्था झाल्याचे समजते. एका म्यानमध्ये दोन तलवारी बसू शकत नाहीत ही जुनी म्हण असली तरी सध्या ती लागू होते. सीओ मॅडम विसरल्याने ही राजकीय परिस्थिती उद्भवल्याचीही शहरात चर्चा होत आहे. अत्यंत गंभीर बाब म्हणजे स्वच्छता विभागाला गेली 15 दिवसापासून विभाग प्रमुख कोणीच कार्यरत नाही. स्वच्छता निरीक्षक थोरात कार्यरत असताना त्यांना प्रशासन पदभार का देत नाही? पदभार द्यायला कोणाची शिफारस हवी आहे का? नगर परिषदेचे स्वच्छता विभागात कायमस्वरूपी कर्मचारी बसून आहेत. मंगळवारपेठ, प्रशांतनगर तसेच मंडी बाजार आदी भागात साचलेली घाण उचलली गेली तर रोगराई पसरणार नाही. सीओ मॅडम, अंबेजोगाई शहरातील विविध भागात फेरफटका मारा आणि स्वच्छता विभागाला कामाला लावा अशी जनतेतून मागणी होत आहे. बघू सीओ प्रियांका टोंगे मॅडम काय निर्णय घेतात की या संदर्भात तोंडावर बोट हाताची घडी अशीच अवस्था राहते.